तर गेल्या दहा दिवसांपासून कापूस खरेदी बंद आहे, त्यामुळे अकोल्यातील शेतकरी सुद्धा अडचणीत सापडलेला आहे. खासगी बाजारामध्ये कापसाला कमी भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव कापूस घरात ठेवावा लागतोय. कापूस घरात ठेवल्यानं अनेक आजारांचाही सामना त्यांना करावा लागतोय.
कापूस खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. गेल्या दहा दिवसापासून आता कापूस खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस हा घरातच पडलेला आहे. काय नेमकी अडचणी आहेत, शेतकरी आपल्यासोबत आहेत. अं, दादा, मला सांगा, घरात कापूस पडलेला आहे, शेत अं, कापूस खरेदी बंद आहे, काय अडचणी त्या शेतकऱ्यांना?
कापूस खरेदी बंद असल्याच्यानं काय झालं, बाजार जो बाहेर बाजार आहे त्या बाजारातनी फक्त सात हजार रुपयाचा भाव चालू आहे. सात हजार रुपयाचा भाव चालू आहे. मागच्या कापूस आहे त्यातनी तो पंचावन्न रुपयापासून मागचा कापूस घेऊन आले ते. आता असं झालं ते ते खरेदी बंद असल्याच्यानं बाहेर जो व्यापारी आहे हा एकदम कमी यात घेऊन आला आणि हा कापूस कुठपर्यंत घरात ठेवा सांगा. या कापसाच्यानं काय झालं, पुरे अंगाला अशा खाजा सुटल्या आणि चौट्या अंगावर येऊन आले. आणि विशेष म्हणजे भावनी जर नाही वाढत आम्ही काय विकतो या कापसाले, एक तर उत्पन्न कमी, उत्पन्न कमी असल्याच्यानं कसं आहे बाजार भावही नाही आहे त्याच्यातनी. मग आता कसा आहे या शेतकऱ्याचा मोठा आमचं म्हणजे एक असा एक प्रश्न आला की करावं काय आणि जगावं काय.
यावेळेस आम्ही ज्यावेळेस कॉटनचं बी घेतलं त्यावेळेस आम्हाला बियाणं उपलब्ध नव्हतं, बोगस बियाणं भेटलं, तिथं अर्धा कास्तकार तुटला. त्याच्यानंतर इकडून तिकडून आम्ही समजा कसेही सावकारकी म्हणा कोण्या माध्यमातून पैसा जमा करून आम्ही जे समजा कर्जाचा डोंगर केला हा असा केला की आशेनं केला. पण आता शेवटी जसं हे सरकार आले समजा जसे यांनी आश्वासन दिले ते की बा आम्ही वाढीव भाव देऊ किंवा जसं सी सी आय मार्फत देऊ, पण यांनी दहा दिवसापासून समजा सी सी आयची खरेदी बंद केलेली आहे. तर आता आमचं असं झालेलं आहे, कापूस एक तर साडेसहा हजारानं द्या, नाही तर मग घरात ठेवा. घरात ठेवावं तर इकडे सरकारचा बोजा वाढत आहे आणि सर्व कास्तकार हा कर्जहीन व्हायला आहे.
पूर्ण म्हणजे अंगाला खाज सुटून आली आणि या खाजीचं एवढं खतरनाक काम आहे, एकदा अंग खाजवायला लागली की असं म्हणजे दिवसभर खाजवावंच लागतं माणसाले. आणि अशा अंगात चौटे पुरणारे माणसाला सोडून द्या, माणूस तरी ऍडजस्ट करील, पण लहान लहान मुलं कसे म्हणजे ऍडजस्ट करतील. एक लहान लहान घरं, त्यातनी कापूस, त्यातच राहणं, हे म्हणजे एक मोठी समस्या आमच्या भोवती एक निर्माण झालेली आहे.
Kundan Jadhav, दहीगाव गावंडे, अकोला.